नमस्कार. रागिणी पटवर्धनला फायनली पोलिसांनी अटक केलेली असते आणि थेट तिला तुरुंगात टाकलेलं असतं. बाहेर जमलेल्या लोकांनी अक्षरशः गोंधळ घातलेला असतो. रागिणी पटवर्धन हाय हाय. तिच्या तोंडालाही तुरुंगात जाण्यापूर्वी लोकांनी काळं फासलेलं असतं, चपलेचा हार घातलेला असतो. आणि अशातच आता तिथे जमलेली मीडिया थेट रागिणी पटवर्धनबद्दल वेगवेगळी माहिती गोळा करण्याचा प्रयत्न करत असते. त्याच दरम्यान आपण पाहतोय तिथे असलेला अभिजित आणि पौर्णिमा या दोघांना मीडियाने घेरलेलं असतं. मीडिया त्या दोघांना प्रश्न विचारत असते, हे सगळं काय चाललंय? म्हणजे इतकी वर्ष रागिणी पटवर्धन फक्त आणि फक्त आकाश महाजन यांची प्रॉपर्टी बळकावण्याचा प्रयत्न करत होती, एक चांगली आई असल्याचं फक्त नाटक करत होती. आत्या नाही तर आकाश महाजन तिला आई म्हणायचे, याचाच ती गैरफायदा घेत होती का? का तुम्हीही तिच्याबरोबर सामील आहात? हे वाक्य ऐकल्यावर मात्र अभिजित चिडतो आणि म्हणत असतो, काय एक काय म्हणताय तुम्ही? शांत बसा तुम्ही. उगाचच माझ्या आईबद्दल चुकीची माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू नका. त्यावर त्यातील मीडियाच्या एका व्यक्तीने असं म्हटलेलं असतं, कशावरून तुम्ही खरं बोलताय? मला तर असं वाटतंय तुमच्या चेहऱ्याकडे बघून तुम्ही देखील तुमच्या आईच्या गुन्ह्यामध्ये सामील आहात. हे वाक्य ऐकल्यावर मात्र पौर्णिमाच्या पायाखालची जमीनच सरकते. आणि अशातच आता दुसरा पत्रकार म्हणत असतो, सामील काय, मला तर वाटतंय याचा चांगलाच त्याच्या आईबरोबर त्या आकाशची प्रॉपर्टी बळकावण्यात हात आहे. आणि अशातच आता पौर्णिमा म्हणत असते, प्लीज असं काही बोलू नका, असं काहीच नाहीये. त्यावर मात्र आता थेट तेथील एक बाई म्हणत असते, अगं तू देखील एक बाई असून सुद्धा त्या बाईला कशी मदत केलीस तू? तुला माहिती आहे ना ती चुकली होती, मग त्या क्षणाला तू तिला समजवण्याचा प्रयत्न का केला नाहीस? चला रे बायांनो, हिच्या देखील तोंडाला काळं फासा आणि हिच्या देखील गळ्यात चपलाचा हार घाला. आणि अशातच आता एका बाईने काळं थेट आता पौर्णिमाच्या थोबाडावर टाकलेलं असतं आणि पौर्णिमाची धावाधाव होते. आणि अशातच आता अभिजितला कळून चुकतं की आता इथे थांबण्यात काहीच अर्थ नाहीये. थेट अभिजित आपल्या पौर्णिमा म्हणजेच बायकोला घेत तिथून पळ काढतो. लोकांनी अक्षरशः त्याला धावायला लावलेलं असतं. इकडे आपण पाहतोय आकाशला एकच धक्का बसलेला असतो. तो मनातल्या मनात बोलत असतो, म्हणजे आतापर्यंत ज्या बाईला मी सर्वस्व मानलं, जिला आईची जागा दिली, अक्षरशः तिला पूजलं आणि अशा बाईने मला अक्षरशः धोका दिलाय, हे मात्र आकाशला सहन होत नसतं.
त्यामुळे आकाश चांगलाच डिप्रेशनमध्ये जाण्याच्या मार्गावर असतो. आणि अशातच आता भूमी थेट आकाशला समजवण्याचा प्रयत्न करत असते, आकाश नीट समजून घे, जे काही झालंय खरंच चुकीचं आहे, पण तू त्याचा आपल्या स्वतःवर परिणाम होऊ देऊ नको. तेवढ्यात आपण पाहतोय आकाश कोणाचं काहीच ऐकत नाहीये हे आता भूमीच्या लक्षात आलेलं असतं. आणि अशातच आता बाहेर रडत असणाऱ्या आजीला भूमी समजावत असते, आजी प्लीज तुम्ही तरी रडू नका. अहो आकाशने तिथे स्वतःची अवस्था काय करून घेतली बघा, तुम्हालाच आता त्याला सावरायला हवं ना. त्यावर मात्र आता आजी म्हणत असते, कोणत्या थोबाडाने त्याच्या समोर जाऊ मी, माझ्याच लेकीने त्याचा विश्वासघात केलाय. आणि अशातच आता भूमी म्हणत असते, आजी प्लीज यात तुमचा काही दोष नाहीये. हे बघा आत्या जे काही वागल्या ना त्यात तुमचा काहीच दोष नाहीये, त्यामुळे तुम्ही स्वतःला दोषी समजू नका. त्यावर मात्र आता आजी म्हणत असते, अशी पोरगी माझ्या जन्मी काय यावी, काय पाप केलं होतं मी, अशी नालायक पोरगी जन्माला आली. आणि अशातच आपण पाहतोय आता थेट आकाश आपल्या बेडरूम मध्ये असतो आणि त्याने तार लावून घेतलेलं असतं. आता मात्र भूमीला खूपच काळजी वाटत असते. भूमी स्वतःशी बोलत असते, आकाश का ऐकत नाहीये? आणि भूमीने दार ठोठावण्याचा प्रयत्न केलेला असतो, पण आकाश मात्र दार उघडतच नसतो. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता पारितोषचा थेट कॉल भूमीला आलेला असतो आणि भूमी लगेचच कॉल रिसीव्ह करते. समोरून भूमीला पारितोष म्हणत असतो, भूमी सगळं ठीक आहे ना तिकडे? त्यावर भूमी म्हणत असते, नाही पारितोष, काही ठीक नाहीये. हे वाक्य ऐकल्यावर पारितोष म्हणत असतो, म्हणजे? त्यावर भूमीने स्टार्ट टू एंड सगळी काही स्टोरी येथील सांगितलेली असते. त्यावर पारितोष म्हणत असतो, भूमी तुम्ही काही काळजी करू नका, मी येतोय तिकडे. असं म्हटल्यावर मात्र आता भूमीला म्हणतात ना 10 हत्तींचं बळ आलेलं असतं. आणि अशातच आता पारितोष थेट महाजनांच्या घरी जायला निघालेला असतो. इकडे आपण पाहतोय आता रागिणीच्या सगळीच सिच्युएशन लक्षात आलेली असते. रागिणीने आता स्वतःशी ठरवलेलं असतं, आता मला माझा सेकंड प्लॅन चालू करावा लागणार आहे. आणि लगेचच रागिणीने आपल्याकडे असलेली एक विषाची पुडी जणू खाऊन टाकलेली असते आणि तिच्या तोंडातून फेस असतो. आणि पाहून लगेचच आता तिथे असलेला हवालदार लगेचच धावाधाव करतो. आपल्या सिनियरला म्हणत असतो, त्या रागिणी पटवर्धनने बहुतेक विष घेतलंय. आणि अशातच आता थेट तिला तिथून हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करण्यात आलेलं असतं. रागिणी पटवर्धनने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला आहे, स्वतःचं जीवन संपवण्याचा प्रयत्न केला आहे. ही बातमी आता वाऱ्यासारखी पसरते. आणि अशातच आपण पाहतोय आता भूमीला जेव्हा हे कळतं, भूमी स्वतःशी बोलत असते, म्हणजे या रागिणी पटवर्धनने पुन्हा एकदा नवीन खेळी खेळायला सुरुवात केली आहे.
तेवढ्यात आपण पाहतोय पारितोष तिथे आलेला असतो. तो म्हणत असतो, भूमी काय झालंय नेमकं? आणि अशातच आपण पाहतोय आता भूमी म्हणत असते, आकाश अजिबात दार उघडत नाहीये. आणि तेवढ्यात आकाश, आकाश प्लीज दार उघड. आणि अशातच आकाशने आता बेडरूम मधील सगळं सामान अस्तव्यस्त केलेलं असतं, इकडे तिकडे फेकलेलं असतं. आणि तेवढ्यात नाईलाज असतो आता पारितोषने दार तोडलेलं असतं. आतमध्ये एंट्री केल्यावर सगळं काही अस्तव्यस्त दिसलेलं असतं. आणि अशातच आकाश नेमका कुठं आहे हे आता दोघं जण पाहण्याचा प्रयत्न करत असतात. त्याच वेळेला आकाश एका कोपऱ्यामध्ये जणू खूपच रडल्यागत अवस्थेत बसलेला असतो. हे पाहून भूमीला एकच धक्का बसतो. त्यावर मात्र आता पारितोष म्हणत असतो, भूमी तुम्ही काही काळजी करू नका, आकाशला मी सावरतो. आणि अशातच आता थेट आकाशला एका जागी बसवलेलं असतं. पारितोष म्हणत असतो, आकाश असं का वागतोयस तू? हे बघ आजीची अवस्था काय बघ, तिला आपल्याला सावरायला हवं, तू स्वतःच ही अवस्था करून घेतोयस. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता भूमीला थेट पारितोष म्हणत असतो, भूमी ही न्यूज पाहिलीत का? म्हणजे आता रागिणीने दुसरी खेळी खेळायला सुरुवात केली आहे. त्यावर रागिणीला हे सगळं करताना पाहून भूमी म्हणत असते, पारितोष या बाईला मी चांगलंच ओळखते, ही एक नंबरची लबाड आहे, धूर्त आहे. पुन्हा एकदा ती आपल्याकडे त्याच दृष्टीने येण्याचा विचार करत आहे. म्हणजे आता ती असं काही चित्र निर्माण करणार आहे की जणू आता ती आता हॉस्पिटल मार्गे पुन्हा एकदा जेलमध्ये जाणार नाही. त्यावर मात्र पारितोष म्हणत असतो, नाही भूमी, असं होता कामा नये, या बाईला चांगल्यातली चांगली शिक्षा झाली पाहिजे. आणि अशातच आपण थेट पाहतोय आता हॉस्पिटलमध्ये असलेल्या रागिणीला थेट अभिजित आणि पौर्णिमा भेटायला गेलेले असतात. त्यावर अभिजित म्हणत असतो, आई हे सगळं का केलंस तू? त्यावर मात्र आता रागिणी म्हणत असते, बावट आहेस का तू? अरे असं काय बोलतोस तू? जर त्या तुरुंगातून बाहेर पडायचं आहे म्हटल्यावर असं काही करणं गरजेचं आहे, एवढं पण कळत नाही का तुला? आणि ते न केल्याशिवाय मला कोण तिथून सोडवणार आहे? तुझ्यात तरी धमक आहे का रे मला सोडवण्याची? त्यावर मात्र आता पौर्णिमा म्हणत असते, आई असं काय बोलताय तुम्ही? आम्ही आमच्या परीने खूप प्रयत्न करतोय तुम्हाला सोडवायचा, पण तुम्ही तुमचा व्याप एवढा वाढवून ठेवला आहे ना, त्यामुळे आम्हाला काही करताच येत नाहीये. आणि अशातच आता थेट पौर्णिमाला थेट रागिणी झापत असते. आणि अशातच आता रागिणी म्हणत असते, अभिजित काही कर, मोठ्यातला मोठा वकील कर. त्यावर अभिजित म्हणत असतो, मोठ्यातला मोठा वकील बघतोय पण कोणीही तुझी केस घेण्यास नकार देतोय. आणि अशातच रागिणी म्हणत असते, असं का? मलाच आता काय ते करावं लागेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच येत्या काळामध्ये रागिणी पटवर्धन तुरुंगात न जाता पुन्हा एकदा या महाजनांच्या घरात येऊ शकते का? म्हणजे कारण हिच्याशिवाय मालिकेला मजा नाही असंच काहीसं दिसतंय. बाकी तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.